श्री स्वामी समर्थ. बहुतेक वेळा आपण स्वतःचे मनोबल गमावतो आणि मग सामान्य अडचणीही भयानक वाटतात. अशावेळी श्री स्वामी समर्थ हे स्वामींचे नाम घेतल्यावर आत्मबल जागृत होते. स्वामींचे नामस्मरण आत्मविश्वास, धैर्य आणि समतेची जाणीव देते. आपल्याला वाटते यश लांबते आहे, इच्छा पूर्ण होत नाहीत, पण स्वामी कृपेचा उशीर करत नाहीत. ते फक्त आपली परीक्षा घेत असतात. या विलंबात संयम, नम्रता आणि भक्तीची शिकवण दडलेली असते. स्वामी म्हणतात की मौनातच सामर्थ्य आहे. जेव्हा आपण गप्प राहतो तेव्हा आपल्या वतीने स्वामी कृती करतात. त्यामुळे वादात न अडकता स्वामींचे नामस्मरण करा. स्वामींची कृपा हृदयातील भक्तिभाव, शुद्ध वर्तन आणि संयमाने प्राप्त होते. जे शांत, स्थिर आणि संयमी असतात त्यांच्यावर स्वामी आपोआप प्रसन्न होतात. कोणतीही गोष्ट तुमच्यापासून दूर गेली तर ती चुकीची होती असे स्वामी सुचवतात. ते आपल्याला योग्यतेकडे नेण्यासाठी अयोग्य गोष्टी काढून टाकतात. अधीरपणाने आपण गोंधळ घालतो, पण जेव्हा आपण शांत होतो, मन स्थिर करतो, तेव्हा स्वामी आपल्या जीवनात निव्वळ चमत्कारिक हस्तक्षेप करतात. आपण रडतो, पण स्वामी त्या अश्रूंमध्ये आपल्या आत्मिक प्रगतीचे बीज पाहतात. ते अश्रू म्हणजे तुमचे अंतरंग शुद्ध होते आणि तुम्ही स्वामी कृपेसाठी पात्र होताय. जेव्हा आयुष्य तुटते, मन तुटते, स्वप्न तुटतात, तेव्हा वाटते हे संकट आहे. पण ते तुटणे म्हणजे पुनर्निर्मितीची सुरुवात असते, जी स्वामी स्वतः घडवतात. स्वामी कोणत्याही गोष्टीचा शेवट करत नाहीत, ते नवे काही घडवा हे सांगत असतात. त्यांच्या इशाऱ्यावर लक्ष ठेवले की संकट देखील संधी वाटू लागते. जेव्हा सगळे नातेवाईक, मित्र, समाज तुम्हाला चुकीचे समजतात, तेव्हा एकमेव आश्रय म्हणजे स्वामी. ते तुमचे अंतःकरण जाणतात आणि तुम्हाला कधीच दोष देत नाहीत. नेहमी कृपेचा वर्षावच करतात. स्वामींचे मार्गदर्शन सतत सुरू असते, अगदी अपयशाच्या वेळीही. अपमान म्हणजे नम्रतेचा धडा, नकार म्हणजे धैर्याचा विकास आणि अपयश म्हणजे कृपेसाठीची तयारी.
ज्यांना तुमची किंमत कळत नाही त्यांच्यासाठी स्वतःला दुखावू नका. स्वामी हे तुमच्या आत्म्याचे खरे मोल जाणणारे आहेत. ते योग्य वेळी तुम्हाला योग्य ठिकाणी पोहोचवतील. जेव्हा आपण पुरे झाले आता असं म्हणतो, तेव्हा स्वामी सांगतात की तू अजून शक्तिमान आहेस. स्वामींची कृपा हेच तुमचे शेवटचे अस्त्र असते, जे तुम्हाला विजय प्राप्त करून देते. स्वामींचे नामस्मरण हे सर्वोच्च औषध आहे. शांत राहणे हीच सगळ्यात मोठी प्रार्थना आहे. स्वामींचा उशीर हा कृपेचा प्रारंभ असतो. तुमचा संयम, श्रद्धा आणि भाव हीच त्यांच्या कृपेसाठी पात्रता आहे. सद्गुरु स्वामी समर्थ.